नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण 16 जानेवारी 2019चे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5300 आणि सरासरी 5200 रुपयांचा दर मिळालेला आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5460 आणि सरासरी 5450 रुपयांचा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5321 आणि सरासरी 5111 रुपयांचा दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5360 आणि सरासरी 5300 रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5200 रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच सोनपेठ बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5425 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला 7 वाजता कम्युनिटी टॅबमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळतील. त्यासाठी आताच महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.